नगर जिल्ह्यातले गेल्या महिन्याभरातले राजकारण समजून घ्या. ज्यांना राजकारण कळतंय त्यांना लगेच काहीतरी बदलल्याचं समजतंय. गेल्या महिन्यात दोन महिन्यांपासून महायुतीच्या राज्यातील सगळ्याच नेत्यांच्या नगरमध्ये दौऱ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. विधानसभेला बारापैकी दहा आमदार निवडून आलेला हा जिल्हा आता महायुतीचा बालेकिल्ला झालाय. महायुतीचे जिल्ह्यातील विरोधकही गळाला लागलेत. कधी काळी कॉम्रेड व त्यानंतर काँग्रेसचे वर्चस्व असलेला हा जिल्हा आता भगवा झालाय हे राजकीय विश्लेषकांना समजायला लागले. आज भाजपचे राष्ट्रीय नेते अमित शहा जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी नगर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांमध्ये पुन्हा उत्साह आणलाय. एवढंच कशाला, शहानी पुढच्या दोन टप्प्यांचं राजकारण सेट करून दिलंय. नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा हा खरं तर सहकाराचा जिल्हा. साखर कारखानदारी येथे उगवली व बहरली. इथलचं ग्रामपंचायतीपासून संसदेपर्यंतचं राजकारण हे फक्त सहकारावरच चालतं. अशा सहकाराच्या बालेकिल्ल्यात भगवा फुलवणं सोपं नव्हतं. त्यात नगर जिल्हा हा डाव्या विचारसरणीचा, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचा डीएनए असलेला. थोरात व विखे या दोन्ही दिग्गजांचं राजकारण काँग्रेसमधूनच सुरू झालं. पुढे विखे भाजपमध्ये आले, थोरात मात्र काँग्रेसमध्येच राहिले. या दोन्ही नेत्यांकडे मुख्यमंत्री म्हणून पाहिले गेले. मुख्यमंत्री होण्याची धमक या दोन्ही नेत्यात आहे. त्यातल्या त्यात राजकारणाचे बदललेले संदर्भ अभ्यासले तर विखे मुख्यमंत्री होऊ शकतात ही शक्यता आता वाढली आहे. जिल्ह्यात दोन हजार चौदा पासून भगव्या विचारसरणीची पायाभरणी झाली. त्यावेळी महायुतीने नगरच्या राजकारणात बऱ्यापैकी यश मिळवले. देशात नरेंद्र मोदींची लाट आल्यावर जिल्ह्यातही भाजपच्या चर्चा होऊ लागल्या. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा आलेख चढता राहिला. यावेळी तर बारा पैकी तब्बल दहा जागांवर महायुतीला विजय मिळाला. उरलेल्या दोन जागांवर महाविकास आघाडीने निसटता विजय मिळवला. स्वतः शरद पवारांचे नातू रोहित पवार हे कर्जत जामखेडच्या जागेवर काठावर निवडून आले. काँग्रेसला मिळालेली श्रीरामपूरची एकमेव जागा ही लहू कानडे, भाऊसाहेब कांबळे व सागर बेग अशा दिग्गजांच्या मतविभागणीमुळे मिळाली. महायुतीचा व्हाईट वॉश थोडक्यात हुकला. आता मात्र भाजपने त्यांची आगामी स्ट्रॅटेजी पुन्हा बदलली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी भाजपच्या दिग्गजांच्या नगरमधील चक्रा वाढू लागल्यात. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी गेल्या महिन्यात नगरचा दौरा केला. त्यानंतर अजित पवारांनी नगर जिल्ह्याचा दौरा केला. पारनेरमध्ये दसरा मेळावा घेतला. आता महिन्याच्या सुरुवातीलाच भाजपचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राहता व कोपरगाव दौऱ्यावर होते. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका व जिल्हा बँकेच्या निवडणुकीपूर्वी महायुती अगदी तळापासून सुरुवात करताना दिसतीये. चाचपडणाऱ्या महाविकास आघाडीच्या वर्मावर घाव घालून तिला जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी महायुतीने रणनीती आखल्याचे दिसते. गेल्या चार पाच महिन्यांपासून नगरचे राजकारण वेगाने बदलते. महाविकास आघाडीचे अनेक दिग्गज नेते महायुतीत आलेत. आता काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, शरद पवार गटाचे पाथर्डीचे नेते प्रताप ढाकणे, शरद पवार गटाचेच राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे, ठाकरे गटाचे माजी मंत्री नेवाशाचे शंकरराव गडाख हे उरलेले नेतेही लवकरच महायुतीत येतील अशा चर्चा सुरू झाल्यात. गलितगात्र झालेल्या मविआच्या या नेत्यांनाही भाजपमध्ये आणून नवसंजीवनी दिली जाते का, हाच काय तो प्रश्न आहे. अमित शहांचा नगर दौरा हा महायुतीसाठी बूस्टर डोस ठरला आहे. शिवाय विखे हेच जिल्ह्याचे बॉस आहेत यावरही शिक्कामोर्तब करणारा ठरला आहे. शिवाय सभापती राम शिंदे, युवा नेते विवेक कोल्हे यांनाही विखेंशी जुळवून घेण्याचा कानमंत्र देणारा ठरला आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.